हॅलो गाईज, आपलं स्वागत आहे पैठणी cornerमध्ये. मी आज आलेलो आहे आपल्यासाठी तीन व्हरायट्या घेऊन. एक ट्रिपल मुनिया, एक मोर पोपट आहे आणि ही नारळी बॉर्डर, एक धोटी साडी. पण ह्या दोन्ही नऊवारी आहे आणि ही सहा वारी साडी आहे. मी आज या तिन्हींची माहिती तुम्हाला देणार आहे. आता आता आपण आधी बघू, ही साधी पैठणी दाखवतो तुम्हाला नऊवारीमध्ये. याला एक धोटी म्हणता, याचं नाव आहे एक धोटी साडी. याला असा फॅन्सी पल्लू येणार. त्यानंतर ही अशी जवळ बुट्टी येणार, साधारणतः दीड वार ही जवळ बुट्टी असते. त्यानंतर हे बघा, ही मोर बुट्टी साधारणतः एक सात इंचावर येते, पूर्ण साडीवर येणार. मोर बुट्टी पाहिजे जवळ येऊन बघा, अशी छानपैकी बुट्टी दिसते एकदम. आणि यामध्ये तुम्हाला पाहिजे तर आपण दुसरी सुद्धा बनवू शकतो, म्हणजे जसं कर्णफूल बनवू शकता आपण किंवा क-, कोयरी बुट्टी बनवू शकता, जी पाहिजे ती डॉलर बुट्टी, भरपूर व्हरायटी मिळतील तुम्हाला यामध्ये. आणि यामध्ये साडीसुद्धा आपण ही नऊवारी बनवलेली आहे, तुम्हाला पाहिजे तर सहा वारी मिळू शकते. एक धोटी म्हणजे याची खासियत काय आहे, ही नारळी बॉर्डर, हिला म्हणता एक धोटी, ही दोन्हीकडून सेम येणार. आता ही झाली आपली पहिली साडी. त्यानंतर तुम्हाला दाखवणार मी ही नऊवारी मोरपोपट. आधी एक पहिली आपण ही नऊवारी, त्यानंतर ही पण नऊवारीच आहे, ही मोरपोपट आहे. हे दोन्ही साईडला बॉर्डरला मोरपोपट असतात, मोर आणि पोपट. आणि हा फॅन्सी पल्लू. आणि या साडीला सुद्धा दीड वार जवळजवळ जवळ बुट्टी येते, याला डॉलर बुट्टी आहे, डॉलर बुट्टी आहे. याला सुद्धा आपण कोयरी बुट्टी, या साडीला सुद्धा आपण कोयरी बुट्टी बनवू शकतो, मोर बुट्टी बनवू शकतो, चंद्रकोर बुट्टी टाकू शकतो, जी पाहिजे ती. आणि ही साडीची ही डिझाईन, हा मोर बघा, पूर्ण हँडलूम आहे आणि दोन्हीकडून सेम असणार. हे बघा, ही पण नऊवारी आहे.
ही साडी पाहिजे तर मी पूर्ण तुम्हाला खोलून दाखवू शकतो. हे बघा, याचा व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला आता. हे बघा, पूर्ण बॉर्डर पण बघा आणि पूर्ण साडी बघा किती जवळ बुट्टी, दीड वार जवळ जवळ बुट्टी आहे. दीड वार म्हणजे साठ ते पासष्ट इंच जवळ बुट्टी येते. हे बघा, दोन्ही बॉर्डरला मोर पोपट आहे, बॉर्डर डिझाईन. साडी खूप छान आहे. कलर आहे बॉटल ग्रीन. बॉटल ग्रीन म्हणजे ब्लॅकमध्ये काची हिरवा कलर मिक्स केल्यानंतर तो बॉटल ग्रीन तयार होतो. आणि याच्या खासियत याची अशी का याला ब्लाऊजला सुद्धा <coughs> डिझाईन येते. हे बघा, ब्लाऊज आहे साधारणतः चाळीस इंच. ब्लाऊज पीस सुद्धा बघून घ्या, पूर्ण बॉर्डरला डिझाईन येते. म्हणजे पूर्ण दहा वार साडी येते, ब्लाऊज धरून दहा वार साडी असते. आता तुम्हाला दाखवण्यात येत आहे ट्रिपल मुनिया, ज्याला आपण ट्रिपल मुनिया म्हणतो ना, तर ही ट्रिपल मुनियाचं हे बघा असा असतो. आधी तुम्हाला दाखवतो पल्लू. हा आहे पल्लू, एकदम फॅन्सी पल्लू आहे. हे बघा, दोन दोन मोठे मोर, छोटे मोर आहे, त्याला फुल वगैरे डिझाईन दिलेली आहे आणि दोन मोठे मोर आहे. त्या मोरच्या याच्यामध्ये आपण टिंब टाकलेले आहे. आणि ही साडी लाइनिंग आहे, ट्रिपल मुनिया लाइनिंग. म्हणजे याच्यामध्ये टिश्यू साडी म्हणजे दोन्ही मिळून बनवली आहे, टिश्यू पण आहे आणि रेशीम पण आहे. याला आपण लाइनिंग म्हणतो. ही पण मी तुम्हाला पूर्ण दाखवतो याचा व्हिडिओ. हे बघा, या साडीला सुद्धा ट्रिपल मुन्याची पूर्ण बॉर्डर येणार आणि बॉर्डर पण मोठी आहे, छोटी नाही. आणि साडी फार सुंदर आहे. आणि रेड कलरमध्ये याचा कलर आहे पीच कलर. रेड कलरमध्ये आपण याला लाईट पिंक यूज केलेला आहे आणि गोल्डन जर आहे, जर आहे गोल्डन जरी. याला सुद्धा ब्लाऊज पीस एकदम सुंदर आलेला आहे, कॉन्ट्रास्ट नाही, मॅचिंग ब्लाऊज पीस आहे.